राम राम मंडळी. pedgaon hindkesari मैदान म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील पंढरीच असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही आणि त्याच्यामुळेच प्रत्येक बैलगाडा मालकांना असेल, चालकांना असेल, आपापली कंबर कसलेली आहे, दंड थोपटलेले आहेत आणि तयारीला लागले आहेत पेडगावच्या हिंदकेसरी मैदानाचा गुलाल स्वतःच्या नावावर करून घेण्यासाठी. मित्रांनो, येत्या 21 जूनला आपल्या सगळ्यांच्या समोर पेडगावच्या मैदानामध्ये नवीन हिंदकेसरी जोडी मिळते का कोणता जुनाच मातबर बैल हिंदकेसरी किताब घेऊन आपलं वर्चस्व या पेडगावच्या मैदानात गाजवतो हे आपल्या सगळ्यांच्या समोर येणारच आहे मित्रांनो. आणि त्याच्यामुळेच प्रत्येक बैलगाडा मालक चालक अगदी घासून आणि ठासून लढत देण्यासाठी तयार झालेले आहेत. म्हणजे अगदी नाशिक, छत्रपती संभाजीनगर असेल, नंतर आपल्या पुणे विभागातील असतील, पश्चिम महाराष्ट्रातील अशी असतील, अशी अनेक मातबर बैल, बैलगाडा मालक चालक सगळी तिथं आपल्याला एकत्र होताना दिसतील. कारण खऱ्या अर्थानं पेडगावचं मैदान म्हणजे बैलगाडा शौकीनांसाठी एक पर्वणीच असते. म्हणजे पेडगाव असेल, पुसेगाव असेल, कोरेगाव असेल, अशी प्रत्येक हिंदकेसरी मैदान म्हणजे बैलगाडा शर्यतीतील लोकांचा एक उत्साह वाढवणारा क्षण असतो मित्रांनो. मित्रांनो, याच पेडगावच्या मैदानासाठी प्रत्येक बैल असतील, जी मातबर बैल आहे ती जी आहे ती सगळी सज्ज झाली आहेत. मग त्यामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur असेल, mathur असेल, sarja असेल, बलमा असेल, घरणिकीचा राजा असेल, lakhan असेल, अशी एक ना अनेक मातबर बैल सगळी तयारी लागलेली आहेत की या मैदानात आपला गुलाल घ्यायचाच घ्यायचा. तुमच्या सगळ्यांच्या जर लक्षात असेल तर मागच्या वर्षी याच पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये गुलाल घेतला होता दशम हिंदकेसरी bakasur आणि त्याच्या जोडीला होता छत्रपती संभाजीनगरकरांचा lakhan. लगा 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 जबरदस्त गाडी पळाली होती lakhan आणि bakasur ची आणि त्यांनी त्या मैदानामध्ये हिंदकेसरी किताब स्वतःच्या नावावर करून घेतला होता. त्याच्या आधी एक वर्ष जर आपण मागं गेलो तर त्याच मैदानामध्ये दशम हिंदकेसरी bakasur आणि त्याच्या जोडीला होता आपला राजधानी एक्सप्रेस बलमा आणि त्यांनी तो किताब स्वतःच्या नावावर करून घेतला होता. त्यामुळं बऱ्याचशा लोकांच्या आता उत्सुकता वाढलेली आहे की लगातार 2 वर्ष झालं bakasur त्या हिंदकेसरी पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये गुलाल घेतोय, तर यावेळेस तिसऱ्यांदा गुलाल घेऊन हॅट्रिक साजरी करतोय का? कारण जर bakasur हॅट्रिक करतोय तर तो एक इतिहास होणार आहे की लगातार 3 वर्ष एखाद्या मैदानामध्ये एखाद्या बैलानं तो गुलाल स्वतःच्या नावावर करून घेणं, तोही प्रथम क्रमांकाचा. नक्कीच हा इतिहास रचण्यासाठी bakasur सुद्धा सज्ज झाले आहेत आणि त्यासोबत मातबर बैलसुद्धा सज्ज झाले आहेत. मग लोकांच्या कमेंट याच होत्या की मग khel pairyancha काय सांगतो, तर khel pairyancha अजूनपर्यंत कुठेही व्यवस्थितरित्या उलगडण झालेत, पण ज्या प्रकारे ग्रुपवर चर्चा झालीत किंवा जे आपण फोनाफानी करतो आणि काही सूत्र आहेत त्यांच्याकडून जी माहिती मिळते त्यानुसार तर बरेचसे पैरे कळायला लागलेत, पण त्यातसुद्धा अजून धप्पे पडण्याचे चान्सेस भरपूर आहेत. आपण सुरुवातच करूया आपण घरणिकीच्या राजासोबत. चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्याला आपण ओळखतो असा घरणिकीकरांचा राजा मागच्या मैदानात सुद्धा गुलालात होता आणि जबरदस्तरित्या फॉर्ममध्ये असतोच असतो नेहमी. असा घरणिकीचा राजा जवळपास निश्चित झालेला आहे आणि असे बॅनरसुद्धा पडलेले आहेत, ते म्हणजे देवाभाई पांगरीकरांचा, छत्रपती संभाजीनगरकरांचा देवाभाई आपल्याला माहीतच असेल. देवाभाई आणि lakhan यांनी एक काळ गाजवला होता. असा देवाभाई आणि घरणिकीचा राजा आपल्याला या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये जवळपास निश्चित झालेला पायरा आहे आणि तोच आपल्याला दिसेल असं म्हटलं जातंय. कारण की त्याचे औपचारिक बॅनर आहेत ती सुद्धा पडलेले आहेत आणि काही सूत्रांच्याकडून सुद्धा कन्फर्मेशन झालेलं आहे की आपल्याला हाच पैरा राजा आणि देवाभाई पळताना दिसेल. त्यामुळे नक्कीच असली ताकदीची बैल आहे ती दोन्ही की नक्कीच मैदानामध्ये धुरळा उडाल्याशिवाय राहणार नाहीत आणि बाकीच्या जोड्यांना घाम फोडल्याशिवाय राहणार नाहीत असं माझं वैयक्तिक मत आहे.
त्यानंतर अजून एक जो पायरा आपल्या चर्चेत आहे आणि जवळपास निश्चित झाला असं म्हटलं जातं तो म्हणजे VIP Rana आणि त्याच्या जोडीला चेंडू. खऱ्या अर्थानं दोन्ही मातबर बैल आहे, ती नवखी जरी नावं असली तरी ती बैलगाडा क्षेत्रामध्ये सध्या धुमाकूळ घालतायत. असा VIP Rana आणि चेंडू आपल्याला एकत्र दिसू शकतोय अशी सुद्धा जवळपास चर्चा, नुसती चर्चाच नाही तर जवळपास ही सुद्धा फिक्स होत आलेलं आहे, तेही आपल्याला एक दोन दिवसात कळलंच कळेल. म्हणजे नक्कीच हा पायरा सुद्धा टॉपचाच होणार आहे. आणि सगळ्यांच्या उत्सुकता लागली की चटणी भाकरीचा पैलवानही बऱ्याच दिवसापासून म्हणजे पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानापासून हिंदकेसरी मैदानामध्ये गुलाल घेण्यासाठी एक ताकद लावतोय, तर ती ताकद या मैदानात त्याची पूर्ण व्हावी असं खूप जणांची कमेंट आहे. त्यामुळे घरणिकेचा राजाने देवाबाईंनीही गुलाल घ्यावा अशी माझी सुद्धा वैयक्तिक इच्छा आहे. बघूया आपण काय होतं ते, कारण हे बैलगाडा क्षेत्र आहे तर काहीही होतं आणि काहीही घडू शकतं, त्यामुळे नक्कीच आपण आधी बोलणं चुकीचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्या सगळ्यांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा ज्याला आपण म्हणतो असा सर्जा जबराट फॉर्ममध्ये आहे. म्हणजे कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आपण बघितलं, नुकत्याच झालेल्या गुरसाळ्याच्या मैदानात सुद्धा बघितलं, तिथं सुद्धा गाडी क्वार्टर फायनलला पात्र होती, गाडी जबराट आलेली, पण शेवटला निकालाच्या टप्प्यात आलं थोडीशी कमी पडली असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. तिथं त्यांना वेगाच्या शेवट सर्जा आणि थैमान ग्रुप यांचा बावऱ्या यांना क्वार्टर फायनलसाठी पात्रता मिळवली होती. म्हणजे पळ चांगला होता आणि ती जोडी आपल्याला कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये सुद्धा पळताना दिसली होती आणि कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये सुद्धा अगदी सुट्टा निकाल घेतला होता सर्जानं आणि बावऱ्यानं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जबरदस्त पळ होता, पण शेवटच्या क्षणाला गाडी फॉल झाली असा निकाल देण्यात आला. म्हणजे माझं वैयक्तिक मत जर विचाराल तर माझ्या मते तर सर्जाची आणि बावऱ्याची गाडी जी होती ती फॉल नव्हती असं माझं वैयक्तिक मत, पण जे पंचांनी दिला तो निर्णय आपल्या सगळ्यांना मान्य करणं गरजेचं होतं. कारण जेव्हा ड्रोन फुटेज बघतो तेव्हा कुठेतरी असं वाटतं की थोडंसं अजून एक निकालात थोडासा एक वेळ घ्यायला पाहिजे होता. आणि तिथं मग rayfal 81-81 आणि जे मानघरचं वादळ मला वाटतं होतं त्या जोडीनं फायनलसाठी पात्रता मिळवली होती. हरकत नाही, झालं गेलं विसरून जाऊया, पण नक्कीच सर्जानी बावऱ्याचा पळ या 2-3 मैदानापासून दिसतोय आणि घरचा साज आहे, त्यामुळे नक्कीच माझं वैयक्तिक मत आहे की हाच साज आपल्याला पेडगावच्या मैदानामध्ये पळताना दिसावा असं माझं मत आहे ना. अशी चर्चासुद्धा रंगायला लागली की सर्जा आणि थैमान ग्रुप यांचा बावऱ्या हाच पायरा आपल्याला या मैदानामध्ये दिसू शकतो. आता मैदानात आल्यावरच कळेल किंवा त्याच्या 1-2 दिवस आधी जर कळालं तर आपण सपशेल व्हिडिओ बनवूयाच बनवूया, पण सर्जा आणि बावऱ्या जर हा पायरा राहिला तर नक्कीच मैदानामध्ये एक चांगला जोड आपल्याला पळताना दिसेल यात काय वाद नाही, कारण तशा ताकदीची दोन्हीही बैलं आहेत आणि घरचा साज आहे आणि नक्कीच एक चांगली जोडगुडी जुळून येईल आणि चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामुळं नक्कीच सर्जा आणि थैमान ग्रुप यांचा बावऱ्या हा पायरासुद्धा चांगल्या ताकदीचा असेल. त्यानंतर मित्रांनो आपल्या सगळ्यांचा लाडका म्हणजे आजच्या घडीला टॉपनं पळतोय असा शिरसोडीकरांची rayfal याची सुद्धा चर्चा चालू आहे, ती म्हणजे कॉकटेल संगती. कॉकटेल सुंदर आणि rayfal हा पायरा आपल्याला दिसू शकतो का अशी चर्चा खूप रंगायला लागली आहे, कारण rayfal आजच्या घडीला इतका तुफान फॉर्ममध्ये आहे. लगातार 2 मैदानं सलग विजेता घेऊन त्यांनी नुकतंच गुरसाळच्या मैदानामध्ये एक आपलं स्वतःचं अस्तित्व तयार केलं होतं. हरण्यासोबत धावून त्यानं ओपनचं मैदान मारलं, दुसऱ्या दिवशी परत त्यानं आदतचं मैदान मारलं. म्हणजे नक्कीच rayfal धडाडते आणि अशा धडाडणाऱ्या rayfal ला जर कॉकटेलसारख्या मातबर बैलाची साथ मिळाली मग काय वारे न्यारे झाले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण जबरदस्त पळ असणार आहे rayfal चा आणि कॉकटेलचा. पण हा पायरासुद्धा चर्चेतच आहे, नुसता अजूनपर्यंत फिक्स झालेला नाही आहे, कारण बरेचसे धप्पे पडणार आहेत आणि ते धप्पे प्रत्येक बैलाचे असणार आहेत, एकदा मातबर बैलाचे नाही तर बरेच बैल धप्पे पडणार आहेत, कारण खूप खेळ होणार आहेत यावेळी की प्रत्येकाला तो गुलाल घ्यायची, त्यामुळे प्रत्येकजण आपलं एक थोडं अस्तित्व टिकवण्यासाठी ही लढत देणार आहे. त्यामुळे नक्कीच शिरसोडीची rayfal नी कॉकटेल जर का पायरा जोडून आला तर माझं वैयक्तिक मत आहे की जबराट पायरा असणार आहे, यात काय वाद नाही मित्रांनो. किंवा मग आता हरण्याचं नावसुद्धा काही जण चर्चेत घेतात, ते काही सांगू शकत नाही, पण हा पायरासुद्धा चर्चेत आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्या सगळ्यांचा लाडका बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur. mathur खऱ्या अर्थानं जबराट फॉर्ममध्ये आहे. नुकत्याच झालेल्या त्या मैदानामध्ये, उरसाळच्या मैदानामध्ये सुद्धा आपण बघितलं असेल mathur आणि त्याच्या जोडीला टॉपचा बैल होता, ते म्हणजे गोटकरांचा sarja, जो नेहमीच दर्जात असतो असा गोटकरांचा sarja आणि mathur पळाले होते एकत्र आणि तेही कडनं फायनलला पळून प्रथम क्रमांकाची मानकरी ठरले आणि खऱ्या अर्थानं त्यांनी त्यांचं अस्तित्व सिद्ध केलं. म्हणजे mathur एवढा ताकदीचा बैल आणि त्यानं कडेला जर लागल्या तर तो सुट्टा घेतो आणि त्याला जर गोट सर्जासारख्याची जर ताकद लाभली तर मग काय नादच खुळा, आणि तोच नादखुळा त्यांनी उरसाळच्या मैदानात केलं. आणि याच्यामुळेच पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलंय, जी चर्चा आपण इतर वेळी करत होतो की गोट सर्जा आपल्याला वेगळ्या बैलावर दिसेल, तर इथं काही जणांची चर्चा ग्रुपवर व्हायला लागली की दोन बैलाची नावं मथुरसोबत घेतली जात आहेत, ते म्हणजे गोटकरांचा sarja हा पायरा आपल्याला दिसू शकतो, चान्सेस खूप आहेत असं म्हटलं जातंय. आणि गोटकरांचा sarja जर नसेल तर शाकीरभाई पठाण यांचा राजा आपल्याला पुन्हा एकदा मथुरसोबत दिसू शकतो अशी सुद्धा चर्चा रंगायला लागली. कारण राजा याच्याशी आधीसुद्धा मथुरसोबत पळला आणि जबराट पळ आहे राजाचं सुद्धा आपल्याला माहिती आहे. राजा आणि सम्राट या जोडीनं पश्चिम महाराष्ट्र गाजून ठेवला असा राजा आणि सम्राटमधला राजा आपल्याला मथुरसोबत दिसू शकतो अशी सुद्धा चर्चा रंगायला लागली. खऱ्या अर्थानं sarja असो किंवा राजा दोन्हीही जोडी जर मथुरसोबती लागली तर मला तर वाटतं की पळ जबराट असणार आहे, काय वाद नाही मित्रांनो. कारण मथुरचा पळच तेवढ्या ताकदीचा आहे आणि त्याला सर्जासारखं जर डबल इंजिनचं जर ताकदीचं इंजिन लागलं तर न बांधण मग काय विशेष हार्ड करून टाकेल असं मला वाटतंय, sarja किंवा राजा कोणतंही लागलं तरी. म्हणजे ही चर्चा जवळपास म्हणजे बऱ्याचशा ग्रुपवर आहे आणि काही सूत्रसुद्धा असेच म्हणतात की mathur आणि गोटचा sarja हा पायराही आपल्याला दिसू शकतो. मग आता राहिला आपल्या सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur. आता याच्याबद्दल बरीचशी चर्चा आहे, कारण आपण असं वारंवार म्हटलं जातो की यावेळी त्याला हॅट्रिक करायची आणि जर हॅट्रिक करायची म्हटलं तर तेवढ्या ताकदीनं त्याला धावावं लागणार आहे. आणि नक्कीच जेव्हा बकासूरचं नाव येतं तेव्हा दोन शब्द आठवतात की तू मिट्टी का लाल है मेरा कोई कंकर या धूल नहीं, तू मिट्टी का लाल है मेरा कोई कंकर या धूल नहीं, तू इतिहास बदल के रख देगा कोई भूल नहीं, तू इतिहास बदल के रख देगा कोई भूल नहीं. खऱ्या अर्थानं हे वाक्य फक्त आणि फक्त bakasur सोबतच आपण बद्दलच बोलू शकतो, कारण प्रत्येक मैदानात जाईल त्या मैदानात तो गुलालातच असतो आणि मागच्या 2-4 मैदानामधनं जर विषय आपण सोडला तर नक्कीच त्यानं प्रत्येक मैदानामध्ये विषय हार्डच करून सोडला. असा bakasur आपल्याला पुन्हा एकदा त्या दोन नावांची चर्चा आहे. म्हणजे 99.99% अशी लोकं म्हणतात की गोटचा सर्जाच आपल्याला दिसेल, कारण की गोटचा sarja आणि हा पायरा बऱ्याच दिवसापासून फिक्स आहे ना, तसे औपचारिक बॅनरसुद्धा काही लोकं टाकतायत, मग ते कितपत खरं आहे हे माहीत नाही, पण काही लोकांनी चर्चाला परत उधाण आणलंय काल की आपल्याला पुन्हा एकदा पेडगावच्या हिंदकेसरी मैदानातील तीच जोडी म्हणजे lakhan आणि bakasur म्हणजे छत्रपती संभाजीनगरकरांचा डबल हिंदकेसरी ट्रिपल हिंदकेसरी lakhan आणि bakasur आपल्याला एकत्र पळताना दिसू शकतो अशी सुद्धा चर्चा यायला लागली. म्हणजे आता खऱ्या अर्थानं बरेच धप्पे म्हणजे खऱ्या अर्थानं सगळेच धप्पे पडणार आहेत असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. कारण जर bakasur lakhan sarja हा जरी कोणताही जोड लागला तर काय नादच खुळा होणार आहे, कारण ही सगळी ताकदीची इंजिन आहे ती. म्हणजे खऱ्या अर्थानं मजा येणार आहे पेडगावच्या हिंदकेसरी मैदानातला तो थरारा अनुभवण्यासाठी. कारण अजूनपर्यंत म्हणजे जे फिक्स पैरे असं कोणीही सांगू शकत नाही छाती ठोकून. म्हणजे घरणिकीच्या राजाने देवाबाईचा जर एक औपचारिक बॅनर बघितला तर त्या व्यतिरिक्त कोणताही औपचारिक बॅनर पडला नाही. पण जे कळालेले पैरे किंवा जी चर्चा चालू असे पैरे म्हणजे घरणिकीचा राजा आणि देवाभाई, VIP Rana आणि चेंडू, वेगाचा शेवट सर्जा आणि थैमान ग्रुप यांचा बावऱ्या, mathur आणि त्याच्या जोडीला राजा किंवा कोटचा सर्जा आपल्याला दिसू शकतो. rayfal, शिरसवडीकरांची rayfal आणि त्याच्या जोडीला कॉकटेलची चर्चा सुरू होते. त्यासोबतच आपल्याला bakasur आणि lakhan आणि घोटचा सर्जा ह्याची सुद्धा चर्चा रंगते. तर काही लोक हे सुद्धा म्हणायला लागलेत की lakhan आपल्याला रुद्रासोबत, पांगरीकरांच्या रुद्रासोबत दिसू शकतो, ही सुद्धा चर्चा काय अंशी रंगायला लागली. म्हणजे या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये बरेचसे धप्पे पडणार आहेत. पण तुमच्यापर्यंत काय पैरे आलेत का जे तुम्हाला असं वाटतंय की हा पैरा जवळपास फिक्स आहे, हा निश्चित आहे, तेही कमेंट करून नक्की सांगा. ते आपण ठेवूया आणि उद्या परवा जोपर्यंत जसं जसे कळत जातील तसतसे आपण पायऱ्यांचे व्हिडिओ बनवून लोकांच्यापर्यंत त्या अपडेट पोचवत राहूयाच राहूया. नक्कीच तुम्हाला आत्तापर्यंत हे जे पैरे सांगितले त्यामध्ये कुठपर्यंत असं वाटतं की हे कॉम्पिटिशन रंगल आणि कोणते पैरे खरे होतील खटे होतील ते तुम्ही सांगा आता. कारण बऱ्याचशा प्रेक्षकांच्या मनात सुद्धा बरेचसे पैरे असतात की हा पैरा असावा, हा पैरा नसावा, तेही तुम्ही कमेंट करून सांगा. कारण प्रेक्षकांच्या मनातून आलेले पैरे सुद्धा बरेच वेळा बैलगाडा मालक असतील ना ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतात, हे आपण वारंवार बघितलेलं आहे. त्यामुळे नक्की जर प्रेक्षकांच्या मनात असेल की ही जोडी आपल्याला पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसावी, ते कमेंट करून नक्की सांगा. आपण नक्कीच पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये ते कव्हर करूया आणि नक्कीच एखाद्या बैलगाडा मालकानं ते त्यांचं ते बोलणं ऐकलं आणि तोच पायरा जर जुळून आला तर नक्कीच एक आपल्याला सुद्धा आनंद होईल की आपल्या मनात जो पायरा होता तो प्रत्यक्षात आलाय. नक्की बघूया आपण. लोकांच्या जास्तीत जास्त नजर असणार आहेत जे टॉपचे बैल असणार आहेत ते म्हणजे bakasur की ज्यानं हॅट्रिक पूर्ण करतोय का, mathur यावर्षी चांगल्या प्रकारे त्यांनी वडकीचं मैदान गाजवलं होतं, त्यानंतर पुसेगावचं मैदान गाजवलं होतं, तो पुन्हा एकदा आपल्याला या मैदानात मैदान गाजवायला सज्ज होतोय का, अशी वेगवेगळी नावंसुद्धा येणारच आहेत. बघूया काय होते ते. खऱ्या अर्थानं आत्ताच आपण औपचारिक काहीतरी डिस्कस करणं किंवा हाच बैल नंबर 1 करेल असंच बोलणं चुकीचं आहे. पण तुमच्या मनात काय ते कमेंट करून मात्र नक्की सांगा. चालते तर राम राम. चला.